माझ्या खासदारकीच्या निवडणुकीची प्रचार सभा मी स्वप्नात आहे का अशा पद्धतीचं फील मला या ठिकाणी येतोय. ज्या नेत्याच्या ज्या नेत्याने बोट धरून या राजकारणात आणलं, ज्या नेत्याने सर्वप्रथम एक कॉलेज प्रमुख म्हणून माझ्यावरती जबाबदारी दिली भारतीय विद्यार्थी सेनेची, आणि त्याच नेत्याच्या उपस्थितीमध्ये माझ्या खासदारकीची पहिली प्रचार सभा. महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्तुतीस वंदन करून व्यासपीठावर उपस्थित या कल्याण लोकसभेचे उमेदवार आणि खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, आमदार संजयजी केळकर, प्रतापजी सरनाईक, आमचे मित्र राजू पाटील, रवींद्र फाटक, आनंदजी परांजपे, भास्कर वाघमारे, भरतशेठ गोगावले आणि या सभेकरता खास उपस्थित राहिलेले पालकमंत्री शंभूराजे देसाई आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या महायुतीचे सर्व पदाधिकारी. आजचा दिवस माझ्या आयुष्यातला फार वेगळा दिवस आहे. आपण राजसाहेबांचं भाषण ऐकण्याकरता आलेले आहात, त्यामुळे माझं भाषण ऐकण्यामध्ये काही कोणाला इंटरेस्ट नाही आहे हे मला माहीत आहे. परंतु आतापर्यंत राजसाहेबांची झालेली सर्व भाषणं प्रत्यक्ष मला ऐकता आली नाहीत, परंतु त्यानंतर विविध चॅनल्सवर यूट्यूबद्वारे आवर्जून ती भाषणं ऐकायचो आणि कित्येक वर्षानंतर आजचा जो क्षण आहे तो व्यासपीठावर बसून मला त्यांचं भाषण ऐकता येणार हा आयुष्यातला मोठा दिवस आहे. राजसाहेबांबद्दल अनेक प्रसंग आहेत. आज मी निवडणुकीला उभा आहे. हा झेंडे लावणारा कार्यकर्ता, जाहीर सभांचं नियोजन करणारा कार्यकर्ता, सभेला माणसं कशी आणता येईल, गर्दी कशी जमवता येईल, आपल्या पक्षाचा उमेदवार लोकांसमोर कसा नेता येईल, आंदोलन कसा करता येईल, याचं नियोजन करणारा कार्यकर्ता आज खासदारकीसाठी उभा आहे. या नरेश म्हस्केवरती लहानपणी वय वर्ष अठरा असताना राजसाहेबांनी हात ठेवला नसता तर नरेश म्हस्के आज या खासदारकीचा उमेदवार म्हणून योग्यतेचा सुद्धा नसता, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगेन. माझ्या आयुष्यामध्ये दोन व्यक्तींचं योगदान फार मोठं आहे. एक धर्मवीर आनंद दिघे साहेब, राजसाहेब ठाकरे, आणि या दोन व्यक्तींनंतर खऱ्या अर्थाने माझ्यावरती खांद्यावरती हात ठेवला ते माझे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आणि त्यांच्यामुळे मला खासदारकीची उमेदवारी मिळालेली आहे. आपण सगळ्यांच्या सहकार्याने, आपल्या सगळ्यांच्या साथीने ती निवडणूक मी लढतोय. आपण सर्वजण कष्ट घेताय, लोकांसमोर नेण्यासाठी या नरेश म्हस्केला प्रयत्न करतायत आणि राज राजसाहेब माझ्यासाठी भाषण करायला आलेले आहेत, त्यांचं भाषण मी ऐकणार आहे. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद म्हस्के सर. मी विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी संबोधित करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज या कल्याण लोकसभा आणि ठाणे लोकसभा महायुतीच्या प्रचारासाठी आवर्जून उपस्थित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे साहेब, पालकमंत्री शंभूराजे देसाई, भरत शेठ गोगावले, बाळा नांदगावकर साहेब, आमदार प्रतापजी सरनाईक, आमदार संजयजी केळकर, कल्याण ग्रामीणचे आमदार राजू पाटीलजी, रवींद्र फाटक साहेब, ज्योतिताई वाघमारे, अभिजितजी पानसे, अविनाशजी जाधव, आनंदजी परांजपे, गोपालजी लांडगे साहेब, संजयजी वाघुले, संदीपजी लेले, दशरथजी पाटील, शशिकांतजी कांबळे, व्यासपीठावरील उपस्थित सर्वच मान्यवर, आज खरंच आमच्या सगळ्यांच्या आयुष्यामधला एक ऐतिहासिक क्षण आहे. उमेदवारी जेव्हा जाहीर झाली तेव्हा पहिलं जाऊन जे आहे हे शिवतीर्थावरती जे आहे बाळासाहेबांचा आशीर्वाद घेतला आणि लगेच बाजूला जाऊन जे आहे हे राजसाहेबांचा आशीर्वाद त्या ठिकाणी घेण्यासाठी मी आणि नरेश म्हस्के साहेब गेलो आणि तेव्हा लगेचच राजसाहेबांनी देखील भरभरून आशीर्वाद जो आहे, पाठबळ जे आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे मार्गदर्शन लागेल ते करेन. मला वाटतं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर खऱ्या अर्थाने लोकांच्या हृदयावरती अधिराज्य गाजवण्याचं जर कोणी काम केलं असेल तर त्यांचं नाव आहे राजसाहेब ठाकरे. आणि आज हा ऐतिहासिक क्षण, या ऐतिहासिक क्षणी आज या व्यासपीठावरती राजसाहेब बसलेत, त्यांच्या बाजूला जे आहे नरेशजी म्हस्के साहेब आहेत आणि एका बाजूला मी आहे. हे असं चित्र जे आहे कधीतरी मनामध्ये आमच्या यायचं साहेब, पण आज जे आहे सत्यात उतरतंय. त्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद की आपण महायुतीला बिनशर्त जो आहे हा पाठिंबा दिला आणि आपल्या ताकदीमुळे, आपल्या पाठबळामुळे जे आहे ही महायुती जी आहे ही अजून मजबूत झाली. डबल इंजिन होतं, त्याला जे आहे तिसरं इंजिन जे आहे मनसेचं लागलं आणि अजून जोरात जी आहे ही महायुती जी आहे ही चालायला लागली. मला वाटतं शिवसेना आणि मनसे आता एकत्र आलेत. भविष्यामध्ये राजू पाटील हसतायत तिथे, भविष्यामध्ये जे आहे ये फेविकॉल का मजबूत जोड है, तुटेगा नहीं. कारण की दोन्ही पक्ष जे आहेत, दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत त्यांचा डीएनए जो आहे एक आहे. कारण की आज प्रचार करत असताना जेव्हापासून राजसाहेबांनी महायुतीला पाठिंबा दिला तेव्हापासून त्यांचा प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्ता जो आहे तो एकदम जोरात जो आहे प्रचाराला उतरलेला आहे. तो कार्यकर्ता जे आहे ते बघत नाही की हा उमेदवार जो आहे हा कुठल्या दुसऱ्या पक्षाचा आहे. कार्यकर्ते असे काम करतायत की तो आपल्याच पक्षाचा जो आहे हा उमेदवार आहे, त्याच्यासाठी आपल्याला प्रचार करायचा आहे, त्याच्या तो त्याला आपल्याला निवडून आणायचंय. मी सर्व मनसेच्या कार्यकर्त्यांना खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण आमच्या सगळ्यांसाठी दिवस रात्र फिरतायत, ऊन नाही पाणी नाही.
पण या निवडणुकीमध्ये या कल्याण लोकसभेमधून आणि ठाणे लोकसभेमधून दोन्ही उमेदवार मोठ्या फरकाने कसे जिंकतील त्याच्यासाठी काम करतायत. आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, आरपीआयचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हेही गेले अनेक दिवसापासून काम करतायत. आणि या पूर्ण दोन्ही लोकसभेमध्ये आता ताकद जी आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये उभी राहिलेली आहे आणि ही ताकद जी आहे या दोन्ही लोकसभेच्या उमेदवारांना जी आहे भविष्यामध्ये निवडून आणेल. आज जास्त इथे मी बोलणार नाही. आपण राजसाहेबांचं भाषण या ठिकाणी ऐकायला आलात. मी त्या दिवशी आशीर्वाद घेण्यासाठी गेलो होतो तेव्हा राजसाहेबांना मी निवेदन केलं होतं की राजसाहेब, आपण आमच्या प्रचाराला जे आहे हे नक्की यावं. त्याच दिवशी राजसाहेबांनी सांगितलं नक्कीच जे आहे एक दिवस जे आहे हा कल्याण लोकसभेच्या प्रचारासाठी मी तुझ्या प्रचारासाठी येईन. आणि आज ते वाक्य जे आहे राजसाहेबांनी खरं करून दाखवलं. गेले अनेक वर्ष आम्ही आपलं भाषण जे आहे टीव्हीवरती ऐकायचो. अनेक वर्ष जे आहे, कारण की राजसाहेबांबद्दलचे जसं बाळासाहेबांबद्दलचं आकर्षण आम्हाला डेव्हलप झालं, तसं बाळासाहेबांनंतर जे राजसाहेबांबद्दलचं आकर्षण जे आहे माझ्यासारख्या तमाम युवकांना जे आहे हे डेव्हलप झालं. आणि कुठल्याही पक्षाचा जो युवक असला तरी तो आहे राजसाहेबांची सभा जर कुठेही असली आणि टीव्हीवरती ती लाईव्ह असली तर टीव्हीचे दुसरे कुठले चॅनल्स बंद करून फक्त राजसाहेबांची सभा जी आहे तो तरुण त्या ठिकाणी बघत होता. आणि आज त्या परिस्थितीमधून स्वतः राजसाहेब जे आहेत या प्रचाराला इथे आलेत आणि त्यांच्या स्टेजवरती जे आहे आम्ही इथे दोघं बसलेलो आहोत. तर मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण या ठिकाणी प्रचाराला आलात. आपण जसं नेहमी विकासाला महत्व देतात, कुठली जात धर्म या सगळ्या गोष्टीच्या पलीकडे जाऊन प्रत्येक शहराचा विकास, महाराष्ट्राचा विकास कसा झाला पाहिजे त्याच्यासाठी आपण जे आहे ब्ल्यूप्रिंट एकदा या महाराष्ट्राला दाखवली होती की शहर कसे असले पाहिजे. आज आमचाही प्रयत्न तसाच आहे, तुमच्याच मार्गावरती चालण्याचा आमचा प्रयत्न आहे की प्रत्येक शहर जे आहे हे चांगलं झालं पाहिजे. म्हणून गेले दहा वर्ष माननीय देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना आणि त्याचबरोबर राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दहा वर्षामध्ये ज्या या मतदारसंघामध्ये चांगलं काम जे आहे मी करू शकलो, मोठ्या प्रमाणामध्ये निधी जे आहे ते आणू शकलो आणि या शहरांचा जो आहे हा चेहरा जो आहे हा बदलत चाललेला आहे. येणाऱ्या काळामध्ये अजून चांगलं काम जे आहे या मतदारसंघामध्ये करण्याची इच्छा आहे. गेले दहा वर्ष हजारो कोटींचा निधी जो या मतदारसंघामध्ये आणला.
आज या चेहरा, आज या मतदारसंघाचा दोन हजार चौदाचा आणि दोन हजार चोवीस मध्ये खूप फरक आहे.